आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर. आज दिनांक सात जानेवारी रोजी कल्याण पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रयत्नांमुळे सुरू झालेल्या या रक्तदान शिबिराला आज सत्तावीस वर्ष पूर्ण झाली असून हे अठ्ठावीसावे वर्ष आहे. शिबिराचे आयोजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वतीने करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदान करण्यात आले असून भव्य रीतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आणि हे अठ्ठावीसावं वर्ष आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेमुळे हे सुरुवात झालेले आहे. कारण दिघे साहेब एकतीस डिसेंबरला जे रक्तदान शिबिराचं आयोजन करायचे तेव्हा आम्ही तिथे कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यांनी सहज दादाला आवाज दिला, अरे विश्वनाथ चला घ्या रक्तदान करा. तर तेव्हा आम्ही आता अठ्ठावीस वर्षापूर्वी म्हणजे तुम्हाला माहिती आहे म-, मनात भीती असायची रक्तदानाची. दादा पटकन बोलले की नाही साहेब, अ, आमचं रक्तदान शिबिर आहे, नंतर शाखेने आयोजन केलेलं आहे. आणि मग ते केलेलं आहे दादांनी श-, द-, दिघे साहेबांना बोलल्यामुळे त्यामुळे करणंच भाग झालं. त्यामुळे शेवटी आम्ही तेव्हा इथे आमच्या शाखेच्या वतीने आम्ही इथं आयोजन केलं आणि त्याला आता अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यात भरभरून लोकांचा प्रतिसादही मिळतो, लोकांचा विश्वास देखील आमच्यावरती आहे की ते रक्तदानाचं कार्डसुद्धा मागायला येत नाही आमच्याकडे, की त्यांना माहिती आहे की इथे रक्तदान केलेलं जे आहे त्याचा योग्य उपयोग होतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.